अहोरात्र कोसळणाऱ्या पावसाने कृष्णा नदी पात्रातून बाहेर पडल्या पडल्या पृथ्वीराज बाबांच्या फाउंडेशनचे कार्यकर्ते व 6 टेम्पो कृष्णामाईच्या पुराच्या पाण्याने प्रवेश केलेल्या सूर्यवंशी व इनामदार प्लॉट, जामवाडी, मगरमच्छ व पटवर्धन कॉलनी आणि कर्नाळ रोड परिसरात पृथ्वीराज बाबा यांच्या नेतृत्वाखाली दाखल झाल्या. पृथ्वीराज बाबा आणि वीरेंद्र पृथ्वीराज पाटील यांनी काल व आज या पूरग्रस्त भागातील नागरिकांच्या घरी जाऊन त्यांच्याशी संवाद साधला. महापुरात सांगलीकरांना पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून मदत केली आहे. याही वर्षी सलग 8-10 दिवस कोसळणाऱ्या पावसामुळे महापुराची शक्यता नाकारता येत नाही. आता ज्या ठिकाणी पुराच्या पाण्याचा प्रवेश झाला आहे त्या भागातील लोकांना भिण्याचे कारण नाही. जिल्हा प्रशासन, काँग्रेस, माजी नगरसेवक व कार्यकर्त्यांची भक्कम फळी, पृथ्वीराज पाटील फाउंडेशन, सांगलीतील अनेक स्वयंसेवी संस्था व संघटना यावेळी जोरदारपणे पूरग्रस्तांच्या मदतीला तातडीने धावून आल्याचे दिसून आले आहे. पृथ्वीराज पाटील फाउंडेशनने आपत्कालीन काळात खालील हेल्पलाईनवर संपर्क करा, आम्ही आपल्या सेवेत तत्पर आहोत असे आवाहन केले आहे. मोबाईल नंबर 9822882861, 9657962301 व 9588413100 असे आवाहन फाउंडेशनने केले आहे. आज पृथ्वीराज पाटील फाउंडेशनकडून 6 टेम्पोमधून पूरग्रस्त भागातील नागरिकांच्या प्रापंचिक वस्तू, भांडी, कपडे व अन्य साहित्य भरून महापालिकेच्या निवारा केंद्रात सुरक्षितपणे नागरिकांसह पोहोचवण्याचे काम केले आहे. पृथ्वीराज पाटील फाउंडेशनची ही माणुसकी पाहून पूरग्रस्तांचे डोळे पाणावले आणि पृथ्वीराज पाटील हा सांगलीकरांचा खरा लाडका भाऊ अशा उत्स्फूर्तपणे प्रतिक्रिया व्यक्त होत होत्या. पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या या कार्यात स्वतः पृथ्वीराज बाबा, पुत्र वीरेंद्र, फाउंडेशनचे अध्यक्ष बिपिन कदम, उपाध्यक्ष सनी धोत्रे, विशाल हिप्परकर, प्रमोद सूर्यवंशी, प्रशांत अहिवळे, आशिष चौधरी, शीतल सदलगे, योगेश राणे, अरबाज शेख, आयुब निशानदार, प्रशांत देशमुख, अजय देशमुख व कार्यकर्ते यांनी विशेष परिश्रम घेतले आहेत.
आज जामवाडी परिसरातील सूर्यवंशी प्लॉटमध्ये कृष्णा पुलावरती 30 फूट पाणी आल्यामुळं या ठिकाणी भेट देण्याकरता आम्ही काँग्रेस कार्यकर्त्यासह या ठिकाणी आलेलो आहोत आणि 4 घरांचे मधील लोकांचं आता स्थलांतर होत आहे. पाण्याची पातळी वाढणार आहे असे स्पष्ट संकेत मिळालेत. त्यामुळं मी सूर्यवंशी प्लॉटमधील रहिवासी, इनामदार प्लॉट असेल, त्याचबरोबर आरवाडे प्लॉटमधील असलेले दत्तनगर असेल, मगरमच्छ कॉलनी असेल, या सर्वच नागरिकांना आम्ही आव्हान आणि विनंती करतो की आपण काळजी घ्या. आम्ही दरवर्षी म्हणजे 2019ला पूर आला, 2021ला पूर आला, त्यावेळेला आमच्या काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या माध्यमातून नेहमीच पूरग्रस्तांना मदतीचा हात देत आलेलो आहोत. यंदाही नागरिकांनी महापुराच्या आपत्तीबद्दल काळजी करू नये. आम्ही महापालिका प्रशासन व्यवस्था करतेच आहेत, परंतु आम्ही त्यांच्या जोडीला या ठिकाणी जी काही मदत म्हणजे अगदी त्या ठिकाणी निवासी व्यवस्था असेल, आपल्या नागरिकांना स्वतःचं सामान नेण्याकरता टेम्पोची व्यवस्था असतील, बसेस असतील आणि त्याचबरोबर डॉक्टर्स, कारण वैद्यकीय सेवेसाठी म्हणून आमच्याकडचे डॉक्टर्सही उपलब्ध आहेत. त्यामुळं नागरिकांनी या काळजी घेतलीच पाहिजे. आणि आमच्या काँग्रेस पक्षाच्या आणि पृथ्वीराज पाटील फाउंडेशनचे जे हेल्पलाईन नंबर आहे ते आम्ही आता आपल्याला देत आहोत. त्यामुळं आपण कधीही या ठिकाणी संपर्क साधावा. आमचे त्या ठिकाणी कार्यकर्ते असतील, त्या ठिकाणी हजर राहतील आणि आपल्याला सदैव मदतीचा हात आमचा राहील असं मी इथल्या नागरिकांना आश्वस्त करतो. धन्यवाद.